शुभप्रभात मित्रांनो, जय शिवराय. तर सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत आणि आपण आता लॉग इन करतोय. तर आज आहे बावीस मे आणि चला आता किती बिझनेस होतोय दिवसभरात तुम्हाला कळेलच, आणि कसा बिझनेस होतोय, कसे एक्सपिरियन्स येतात, कशा ट्रिप्स पडतात ते. आणि फक्त आपण आज उबेरवर बुकिंगमध्ये बिझनेस करणार आहोत. हे आमचे छोटू, आता हिला दुकानाला घेऊन जातो आणि पटकन घरी सोडतो परत. तर गुड मॉर्निंग मन, जय शिवराय मन बाळा, जय शिवराय मन.
Much, much later.
तर पहिली ट्रिप कंप्लीट झालेली साठ रुपयाची, बजाज ऑटो गेटला सोडलेले आहे कस्टमरला. तर तीन क- मुली होत्या आणि तिघी जणांना मी वेगवेगळ्या पिकअप केले वाटेतून. पण म्हणलं जाऊ द्या, सकाळ सकाळ किरकिर करायला नको. आणि आपल्या मी म्हणलं सकाळ सकाळ पहिली ट्रिप आहे आपली, कम म्हणजे किरकिर करायची नाही कोणाला आणि जेंटलमन बनून काम करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित काम करायचं, किरकिर करायची नाही. त्यामुळे काय बोललो नाही, ड्रॉप केलं आहे कस्टमरला, फाईव्ह स्टार दिलेले आहेत आपण आणि साठ रुपये कॅश घेतलेले आहेत. तर तीन किलोमीटरची ट्रिप होती, वीस रुपये किलोमीटर आपल्याला रेट भेटलेला आहे. तर ही आपली केबल खराब झालेली आहे. आता घेतली त्यावेळेस आपण बघा पाच एम्पियरची केबल आहे आणि जवळजवळ तीन चार महिने चाललेली आहे. आता सहा काय किती महिन्याची वॉरंटी असते काय माहिती, पण आता ते ज्याच्यावर वॉरंटीचं लिहिलं होतं तेच आपल्याकडे नाही आहे, ते फेकून दिलं वाटतं मी. तर आता नवीन नवीन म्हणजे नवीन नाही आहे तशी, हे आपल्या ओरिजिनल चार्जरची वायर घेऊन आलेलो आहे आपण, कारण चार्जरशिवाय आपलं कामच होणार नाही. आता पाच ट्रिप झालेले आहेत, सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि दोनशे चौसष्ट आपला धंदा झालेला आहे. एक तीस रुपयाची ट्रिप म्हणजे तीनशे रुपये ऑलमोस्ट पकडा तुम्ही. तर चला, म्हणजे बेस तर झालेला आहे, म्हणजे पाया तर झालेला आहे आपला. आता आपल्याला पूर्ण बिल्डिंग बांधायची आहे. तर आता गॅस भरायला आलेलो आपण. तर धंद्याची वेळ आहे आणि असं सी एन जी भरायला आपण लाईनमध्ये थांबलेलो आहे. त्याच्यात कमीत कमी आपला अर्धा तास वाया जाईल, मग अर्धा तास नाही, मग वीस एक मिनटं तरी वाया जाणार. पण या वीस मिनिटात आपण ॲटलिस्ट दोन तरी ट्रिपा मारल्या असत्या. पण आता काय करणार शेवटी, आता रात्री आजपासून रात्री परत सी एन जी भरून ठेवू, म्हणजे सकाळी सकाळी मग असा टाइम वेस्ट होणार नाही. तर किती ट्रिप मारले आपण, सहा सात मारले. आता जस्ट एक ट्रिप आपण आपल्याला चार किलोमीटरचे ब्याऐंशी रुपये उबेरने दिलेले आहेत एका ट्रिपचे, जे आपण घेऊन आलो होतो चिंतामणी चौकातून आणि सोडले ट्रान्सपोर्ट नगरला. चांगली मस्त ब्याऐंशी रुपये म्हणजे किती रुपये पडले बघा तुम्ही, वीस चौक ऐंशी, वीस रुपये म्हणजे पकडा वीस रुपये पन्नास पैसे. तर आपण फुलेनगरमध्ये होतो, तिथून आपण फोटो टाकलं होतं हिंजवडी फेज वनचं. तर आपल्याला ट्रिप पडली मुकाई चौकात, जरासं पुढं लोढाकडे जाताना एक बालाजी मंदिर आहे नवीन झालेलं आहे, तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, तिथली ही ट्रिप होती. आता एकशे चोपन्न रुपये भेटलेले आहेत आपल्याला, दहा अकरा किलोमीटर काहीतरी असेल, दहा एक किलोमीटर असेल. तर एकशे चोपन्न उबेरने दिलेले आहेत, मीटरने झालेले आहेत एकशे बहात्तर एकशे त्र्याहत्तर रुपये काहीतरी झालेले आहेत. आणि कस्टमर पण चांगलं होतं, एकदम मस्त लेडीज कस्टमर होतं. आपली चॅनलची चौकशी केली त्यांनी, तर त्यांना असं आश्चर्य वाटलं की रिक्षावाल्याचा पण यूट्यूब चॅनल असू शकतो ब्लॉगिंग. तिला म्हणलं अहो रिक्षावाले कुठं नाही आहे, तर रिक्षावाला महाराष्ट्राचा सी एम आहे, प म्हणजे होऊन गेला आहे. परिवहन मंत्री पण आप आता जो आहे तो सरदेसाई काकाहून, तो पण एक रिक्षावालाच होता. त्यांना सांगितलं मी सगळं, रिक्षावाल्यांना कमी नाही समजायचं कुणीच. तर मुकाई चौकात होतो आपण आणि तिथूनच आपल्याला एक ट्रिप पडली होती याची P C P college boys hostel म्हणजे गणेश तलावच्या समोर जे आहे. तर आता इथे येऊन थांबलेलो आहे. नव्वद रुपये झालेले आहेत कस्टमरचे, मीटरवर झालेले आहेत शंभर रुपये, पण कस्टमरकडून घेतले आपण फक्त पंच्याण्णव रुपये, कारण कस्टमर जरा किरकिर करत होता. तर जाऊ दे म्हणलं सोडा. आपण सकाळी किती वाजता लॉग इन केलं होतं? आठ वाजता. तर आठ आणि चार बारा म्हणजे साडेचार तास आपण काम केलेलं आहे आणि हजार रुपये बिझनेस केलेला आहे उबेरला आणि शंभर रुपये आपण ऑफलाईन केले, अकराशे रुपये आपलं काम झालेलं आहे. कंटिन्यू ट्रिप मारतोय आपण, आता वैतागलोय. आणि आता आपण यात निलंगा राईस घेतलेला आहे पार्सल आणि आपण आता चाललेलो आहे घरी, जेवण वगैरे करू आणि मस्तपैकी चार वाजता आपण लॉग इन करू परत.
तर बराच वेळ झाला आपल्याला एकही ट्रिप वाजलेली नाही आहे, काय माहीत का प्रॉब्लेम. आता कॉलेजच्या इथे येऊन थांबलेलो आहे, पण कॉलेजवरून पण ट्रिप वाजत नाही आहे, कारण आता बऱ्याच जणांना सुट्ट्या लागलेल्या आहेत. कॉलेजची एक्झाम, बऱ्याच पोरांची एक्झाम आता संपलेली आहे. तरी वाट बघूया आता काय करणार. तेरा ट्रिप तर झालेल्या आहेत, आता आपल्याला अजून सात ट्रिप मारायच्यात आणि तेवढ्या मारून आपण आज घरी जाणार आहोत.
मला नजर में काम वैसे बैठल पहले से सेंटर में लगा कर।
आपण साडेतीन वाजता आलो होतो आणि त्याच्यानंतर आपण आल्याला एक दा पाच एक दहा मिनिटांनी आपण एक ट्रिप मारली एल्प्रो मॉलची, जी होती धर्मराज चौकातून. आणि त्याच्यानंतर आपल्याला जवळजवळ सव्वा पाचपर्यंत एकही ट्रिप उचलली गेली नाही, दोनच ट्रिपा पडल्या. आणि नंतर मी चेक केलं तर अपडेट करायचं राहिलं होतं उबेरमध्ये, नवीन अपडेट आला होता, ते अपडेट केलं मी. आणि नंतर परत मी लोकेशन सेट केलं. लोकेशन सेट म्हणजे कसं की मला प्रिफरन्स, एरिया प्रिफरन्स असतात, तुम्हाला कुठल्या ट्रिपा पाडायच्या, तर मी पिंपरी चिंचवडच सिलेक्ट केलं आणि मग मला डी वाय पाटीलवरून एकशे चार रुपयाची थेरगावची ट्रिप पडली. आणि आता मी ड्रॉप केलं आहे कस्टमरला. एकशे चार रुपये आपल्याला कॅश उबरनी म्हणजे कॅश दाखवले होते आणि आपण मीटरवर जवळजवळ एकशे सहा एकशे सात झालेले आहेत, म्हणजे जास्त काही झालेलं नाही, कारण पाचच्या पुढं तुम्हाला माहिती आहे की रेट व्यवस्थितच देतो सध्या तरी. तर अठरा ट्रिप मारलेले आहेत आपण आणि चौदाशे बहात्तर रुपये आपण उबरला केलेले आहेत. वरतून दोनशे चाळीसच्या आपण ऑफलाईन बुकिंग मारलेले आहेत मित्रांनो. तर बिझनेस तर ओके झालेला आहे, चांगला झालेला आहे. आणि सी एन जी भरला तीनशे छत्तीस रुपयाचा, तर सगळं जाऊन ओव्हरऑल आपल्याला तेराशे तेराशे रुपयाचा आजचा प्रॉफिट झालेला आहे. तर अजून मी दोन ट्रिप मारू शकलो असतो, इन्सेंटिव्ह पण घेऊ शकलो असतो, पण आता माझं अंग दुखायला लागले भरपूर ते पण, तर त्याच्यामुळं आता आपण घरी चाललेलो आहे. जास्त पण आपल्या शरीराला आघात नाही द्यायचा आहे, आपल्याला लांब जायचं आहे, आपल्याला लगेचच आउट व्हायचं नाही आहे. तर आजचा पूर्ण ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.